ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज पिताश्री लॉन्स आसनगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा संपन्न. जवळजवळ हजारोंची उपस्थिती. या कार्यक्रमाच्या वेळी माजी मंत्री, राष्ट्रीय महासचिव माजी जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर टोलेबाजी केली. मुख्य प्रवर्ते महेश तपासे यांनीसुद्धा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. पालघर जिल्ह्याचे आमदार सुनील भुसारा यांनीसुद्धा कार्यकर्त्यांना निवडणुकीबद्दल मार्गदर्शन केले. तसेच भिवंडी लोकसभेचे तुमच्या आमचे सर्वांचे लाडके उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी शहापूरच्या तरुणांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना रोजगार उपलब्ध करून देईल, हा माझा शब्द आहे. त्यानंतर माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी शहापुरात आजी आमदार व खासदार यांनी काय विकास कामे केली याचा पाढाच वाचला. महिला जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे यांनी निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांनी न घाबरता आपले कर्तव्य चोख बजावे या संदर्भात माहिती दिली. त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष अविनाशजी थोरात यांनी निवडणुकीच्या काळात कार्यकर्त्यांनी दक्ष राहावे तसेच मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष मनोज विशे व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश सातपुते यांनी केले. ग्रामीण विचार न्यूज मुख्य संपादक रमेश भेरे.
मी खास करून एवढंच बोलेन की भिवंडी लोकसभेतील आणि शहापूरमध्ये खूप मोठ्या समस्या आहेत. एकाही समस्येचं निराकरण निष्क्रिय खासदारांनी केलेलं नाही. फक्त ते बोलतात की 35,000 करोड मी आणले. शहापूरमध्ये रोजगाराचा खूप मोठा असा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. जी आपली MIDC आहे, अगोदरचीच MIDC डबघाईला आलेली आहे आणि त्यात
विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या म्हणजे प्रचाराची सभा बोलता येणार नाही, कार्यकर्त्यांना उद्यापासून जोरात प्रचार लागण्यासाठी मार्गदर्शन सभा ही आयोजित केलेली आहे. आणि या सभेच्या निमित्ताने आपल्या पक्षाची बुलंद तोफ आदरणीय पवार साहेबांचा एकनिष्ठ शिलेदार चालले, परंतु ही सभा आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी तिची सांगता होईल. आज आपण मगाशी सर्वांचीच या ठिकाणी भाषणं ऐकली.
माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की पैशाने विकले जाणार आहात का? मी नेहमी एक हिशोब समजवतो, एका मताला 1000 रुपये समजून घ्या हिशोब, आणि मनाला पटला तर घरी विचार करत जा. तुम्ही खास करून तुम्ही समजून घ्या. 1000 रुपये देतात एका मताला, खरं सांगा, खरं. 1000 रुपये एका मताला म्हणजे एका वर्षाला 200 रुपये, बरोबर आहे? काय गणित चुकत नाही ना माझं? म्हणजे 6 महिन्याला 100 रुपये, बरोबर आहे? म्हणजे 3 महिन्याला 100 रुपये, म्हणजे 1.5 महिन्याला 50 रुपये. शेवटी असं करता करता 1 रुपयाला एक दिवसाला 35 पैसे येतात. तुम्ही तुमचं मत कितीला विकता माहितीये? 35 पैसे रोजाने विकता. 35 पैशाला केळं मिळतं का? केळं खायला केळं तरी मिळतं केळं? स्वतःच्या मताची किंमत करू नका असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं. तुम्ही तुमच्या मताची किंमत ही अमूल्य आहे. तुम्ही या देशाची व्यवस्था फिरवू शकता, यासाठी तुम्हाला मत दिलं जातं. आज आदिवासींवर अन्याय होतोय, आज शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, शेतकऱ्यांच्या बाजाराला भाव नाही, धानाला भाव नाही, पीक विमा योजना खड्ड्यात गेल्या आहेत, आरोग्य व्यवस्था खड्ड्यात गेल्या. तर परवा आपण काय झालेलं, आपण आरोग्य व्यवस्थेसाठी आलो म्हणजे दुश्मन देशांना यांना काय काय हौस असते. 10,000 कोटी ह्या देशाला दिले, 10,000 कोटी रुपये त्या देशाला दिले. अरे 1,000 कोटी रुपये शहापूरला द्या, अख्ख्या गरिबांची वर व्यवस्था होईल. ते नाही करायचं. आपला देश गरीब राहिला तरी चालेल, पण बाहेरच्या देशांमध्ये मी किती श्रीमंत आहे दाखवण्याचे प्रयोग करायचे असतात. बेकारी वाढते, महागाई वाढते, गुन्हेगारीकरण वाढते, महिलांवरचे अत्याचार वाढतायत, सामाजिक दुरावस्था निर्माण होते. आजही दलितांवरती अत्याचार होत आहेत, आजही मुसलमानांना घराच्या बाहेर काढून काढून मारलं जात आहे. हा देश असा नव्हता. हा देश सगळ्यांना एकत्र करून चालणारा देश होता. या देशामध्ये कोण मागासलेला, कोण पुढारलेला हे कधीच नव्हतं.
हा देश समता राखणारा देश होता. आज त्या समतेला सुरुंग लावण्यात येतो. हीच व्यवस्था राहिली तर येणाऱ्या काळात तुमचं संविधानच बदललं जाईल. आणि सरळ बोलतायत ते.
मग ती कशी लढली पाहिजे, तर त्याचा विचार आपण साकल्याने आणि गावात राहतो, कुठल्या तरी पोलिंग बूथला राहतो, त्या पोलिंग बूथ
विलासकर, आकाश मिटकर, दर्पण मिटकर.